जातो, विद्यापीठाला इथं औरंगाबादला येतो, चैत्यभूमीला जातो, ऊर्जाभूमीला जातो, प्रत्येक ठिकाणी जातो. आपली एकी भरपूर आहे, पण ती एकी आपल्याला निवडणुकीत दिसत नाही, बरोबर? आपल्याला हे निवडणुकीमध्ये एकी दिसासाठी काहीतरी योग्य पाऊल उचलावं लागेल. आपले आज 17 संघटना झालेले आहेत. किती पार्ट्या झाल्या आपल्या? आपला समाज किती असेल? 50% संपूर्ण देशात. पण आपले पक्ष किती आहेत? 200च्या वर पक्ष असतील. तर हे समाजाचं मतदान आपल्या समाजाला न भेटता त्या मनुवादी लोकांना भेटतं आणि ते आपलं मत वायफळ जाते आणि ते मत वायफळ झाल्यामुळे आणि हे जर आपल्याला आपला माणूस तिथं पाठवायचा आहे, बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं? काय सांगितलं होतं? जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायची. आता समाजाला घेऊन चालायची प्रवृत्ती कमी झालेली आहे. प्रत्येकजण एक झेंडा घेतोय, एक पक्ष उभा करतोय आणि समाज त्याच्या मागे चालतोय. आणि त्या समाजाचं काय होतंय पुढे चालून काही कळत नाही. निवडणुकीमध्ये आपण कुठे आहे? आपण साधा नगरसेवक सुद्धा निवडून नाही आणू शकत.
आजची परिस्थिती हा ना, मग तुम्हाला समजून निळ्या झेंड्याखाली चालले.
बरोबर.
है ना?
झालं पाहिजे, ही काळाची गरज आहे.
ओके.
नाही तर आपण संपण्यामध्ये आपण जर एक नाही झालो तर हे लोक आपल्याला चिरडून टाकतील. बरोबर.